ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता खूप मोठा टर्निंग पॉइंट आलेला आहे. डॉक्टरांनी आता इतकंच नाही तर एक वेगळ्याच वळणावरती केस नेलेली आहे. म्हणजे ज्या वेळेला दामिनी हतबल झाले, तिने या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे नांगी टाकलेली आहे की तिच्याकडे काहीही रिपोर्ट्स वगैरे मिळत नाहीत. मग डॉक्टरांना मॅनेज करण्याचा जो विफळ प्रयत्न केला आहे, याच्या डॉक्टरांनी आता ॲडिशनल प्रियाबद्दलची आता जी काही माहिती टाकले त्यामुळे कोर्टामध्ये धमाका झाला आहे. हो, डॉक्टरांनी दामिनीची भेट घेतल्यानंतर रिपोर्ट झटक्यात बदललेत आणि असे काही रिपोर्ट दिलेत की ज्याच्यामुळे जबरदस्त झटका बसलाय तो म्हणजे दामिनीलाच. अर्जुनला फायद्याची गोष्ट समजले आणि त्या रिपोर्टमध्ये वेगळं सत्य समोर आलंय. आहे ते सत्य तर आहेच, पण प्रियाच्या बद्दलचं अजून एक सत्य रिपोर्टमध्ये सत्य समोर आले. आता प्रियाच्या बद्दलचं रिपोर्टमध्ये समोर आलेलं सत्य काय आहे, प्रियाला हे सगळं कसं समजलं, प्रियाबद्दलचं सत्य डॉक्टरांना कसं समजलं, सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि हे झाल्यानंतर प्रियाने हात जोडून सगळ्यांच्या समोर गुन्हा कसा कबूल केलाय, कारण हा माइंड गेम अर्जुनने त्याच्यासोबत खेळलेला आहे. दामिनी तुझ्या विरोधात आहे हे ज्या वेळेला तिला पटवून दिलंय त्याच वेळेला मात्र आता इकडे गेम सगळा पलटी झालाय. इकडे दामिनीने आपले साम दाम दंड भेद सगळे प्रयत्न करून झालेले आहेत की काहीही करून या सगळ्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर हे रिपोर्ट मिळावे, पण रिपोर्ट तर नाहीच मिळालेत. पण त्याच्याऐवजी एक वेगळंच आता गडबड घडते, ते म्हणजे अर्जुनला हे सत्य समजतं की ही कोर्टामध्ये आता मधुभाऊ 4-5 दिवस आउट ऑफ the station होते हे सत्य समोर आणणार आहे. आणि मग त्यानंतर एक वेगळाच आता अर्जुन निर्णय घेतो. इकडे सायलीला चिंता वाटत असते आणि मग ती अर्जुनला सांगायला लागते, अर्जुन सर काय होईल आता, म्हणजे जर का कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये आता तिने हा मुद्दा मांडला तर मात्र गोष्टी खूपच कठीण होतील, काय करायचं? यावरती अर्जुन म्हणतो त्याची काळजी बिलकुल तुम्ही करू नका. म्हणजे हे तिने बरं झालं, हे खरं तर तिच्या पथ्यावरती आपल्या पथ्यावरती पडलंय, ही गोष्ट तिच्यासाठी खूपच आता त्रासदायक होणार आहे. यावरती सायली म्हणते ते कसं? यावरती चैतन्य म्हणतो सायली वहिनी, दामिनी ही मोठी चूक करून बसले की तिने आपल्याला हे सत्य सांगितलंय. मुळातच आता या सगळ्यामध्ये आपण काय करू शकतो माहिती आहे का, आपण या सगळ्यामध्ये दामिनीला तिच्याच ट्रॅपमध्ये अडकवू शकतो. म्हणजे म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आता आपण डॉक्टरांकडून मेडिकल सर्टिफिकेट घ्यायचं. अर्जुन म्हणतो एकदम सिंपल आहे, 4 ते 5 दिवस मधुभाऊ आजारी होते म्हणून मुळशीच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं होतं. यावरती मग आता सायली म्हणते त्याची काळजी तुम्ही करूच नका, कारण या सगळ्यामध्ये आता जानकी मला नक्कीच मदत करेल मुळशीच्या डॉक्टरांचं सर्टिफिकेट मिळवून देण्यासाठी. असं म्हटल्यावरती मग फायनली मुळशीच्या डॉक्टरांचं सर्टिफिकेट सायली मिळवते, पण ही गोष्ट गोपनीय ठेवायची असं ठरतं. आता इकडे उलटा प्रियासोबत माइंड गेम अर्जुन आणि खेळायला लागतो. अर्जुन आता सायलीला सांगतो दामिनी देशमुख इतकी कोऑपरेटिव्ह असेल असं मला खरंच वाटलं नव्हतं.
दामिनी देशमुख ही खरंच खूप कोऑपरेटिव्ह आहे ही गोष्ट आजच समजली. म्हणजे बघा ना, सत्याला सत्य आणि ती फक्त तिच्या क्लायंटलाच वाचवणार. सायली म्हणते हो, तिला बाकी कुणाशी म्हणजे पुरावे साक्षी यांच्याशी काही पडलेलं नाहीये. तिने साक्षी शिकरे हिला सोडवलं, तिला तिची फी भेटली की तिचा खेळ संपला. बाकी तिला कुणाशी काहीही देणं घेणं आहे असं मला तरी वाटत नाहीये. मग बाकीच्या साक्षी पुराव्यांना ती असं फाट्यावरती मारेल असं म्हणत प्रियासोबत माइंड गेम खेळला जातो. आता प्रिया गडबडते, नाही नाही, अर्जुन सायली जेवायला गेले होते आणि तिकडे आता दामिनीने मला अडकवलं तर मला माझी बाजू सेफ करायला पाहिजे. काय करू काय करू, माझ्या हातात कोणता असा पुरावा आहे की ज्याच्यामुळे माझी बाजू सेफ होईल असा ती विचार करायला. मग त्यातच ती रविराजांना येऊन भेटते. बाबा, त्या दामिनीने आपला उलटा गेम केला तर? यावरती रविराज म्हणतात, हे बघ, तिने काही करण्याचा प्रयत्न केला तरी मी आहे ना, आणि मुळातच आपल्याला या सगळ्यामध्ये आता तुझी मानसिक स्थिती ठीक नाही हे माहिती आहे आणि त्यामुळे कोर्टामध्ये आता आपण तेच सांगू शकतो, तुझ्या साक्षी पुराव्यामध्ये इकडे तिकडे काही झालं तरी त्याच डॉक्टरांच्या साथीने आपण हे सिद्ध करायचं आहे की तुझी मानसिक स्थिती ठीक नाही आहे. प्रियाला हा एक मुद्दा मिळतो की ठीक आहे, मी कोर्टासमोर म्हणजे जरी दामिनीने मला अडकवायचा प्रयत्न केला तरी मी सांगेन की माझी मानसिक स्थिती त्यावेळेला पण ठीक नव्हती, माझी आत्ता पण ठीक नाही आहे, मी क्षणात साक्ष बदलून त्या दामिनीलाच अडकवेन, आहे काय आणि नाही काय असा प्रिया विचार करते. त्याच वेळी मग महिपतचा प्रियाला कॉल येतो, काय ग, तू काय गोंधळ घालून ठेवलायस, काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे या सगळ्यामध्ये त्या दामिनीला खूप मोठा अडचणीत तू अडकवलेला आहेस असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया म्हणते, तुम्ही माझ्याविरुद्ध गेम करताय का? म्हणजे त्या दामिनीने अर्जुनला जेवायला बोलवलेलं, यावरती आता महिपत विचार करतो, अर्जुनला जेवायला? त्यावरती ती सांगते हो, म्हणजे तुम्ही माझा उलटा गेम करताय हे मला समजलेलं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता ती सांगायला लागते, म्हणजे काल सायली अर्जुन बोलत होते की दामिनी किती कोऑपरेटिव्ह आहे म्हणून, आणि कोऑपरेटिव्ह दामिनीने या सगळ्यामध्ये आता त्यांना जेवायला बोलवलंय. हे सगळं चालू असताना जर का माझ्या ह्याला काही अडचण आली किंवा मी जर का या सगळ्यामध्ये अडकले तर मात्र मी तुम्हाला अडकवायला कमी करणार नाही, ही गोष्ट मात्र तुम्ही विसरू नका असं म्हणत प्रिया आता जवळजवळ त्याला चांगलीच धमकी देते. बरं, आता ही धमकी देऊन नुसती प्रिया थांबत नाही तर प्रिया या सगळ्यावरती ॲक्शनसुद्धा आता घेणार असते. महिपत म्हणतो, तू एक काम कर, तडक तडक तू इकडे मला भेटायला ये असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, मी येईन भेटायला, पण ना मला त्या दामिनीचं काय चाललंय हे कळलं पाहिजे. महिपत म्हणतो, मी तिला विचारून घेईन, तू ये म्हटलं. प्रिया ज्या वेळेला भेटायला जाते त्यावेळेला महिपत म्हणतो, काय तू मला अद्दल घडवणार, तू अद्दल घडवणार मला, कोण आलीस तू मोठी, तुला काय वाटलं मी या सगळ्यामध्ये तुझ्या आता या गोष्टींना भुलेन का? तुला असं वाटलंच कसं की मी तुझ्या या गोष्टींना भुलेन म्हणून, असं म्हणत तो आता चांगला चिडतो आणि त्याच वेळेला तो तिला बंदूक दाखवतो आणि खबरदार, माझ्या वाटेला जाण्याचं जर का काम केलंस ना तर गाठ माझ्याशीच आहे. दामिनी काहीही कोर्टात तुझ्याबद्दल उलटंसुलटं करत नाहीये, मूर्ख मुली तुझ्याबद्दल उलटंसुलटं करून आता तिला काय मिळणार आहे, ती उलट या सगळ्यामध्ये अडकेल आणि आता मी पण अडकेन, तू आमची साक्षीदार आहेस, तुला काही होणार नाही याची काळजी माझी. पण या सगळ्यामध्ये प्रियाला विश्वासच नाही. तोपर्यंत इकडे आता प्रतिमाने पाहिलेलं असतं की प्रिया महिपत सोबत बोलत आहे आणि तिचा संशय दृढ होतो. मागच्या वेळेला सुद्धा आता या सगळ्यामध्ये महिपत हेच नाव होतं आणि आत्ता पण ती महिपत सोबत बोलत होती, ही गोष्ट मला माहिती आहे आणि त्यामुळे मी या सगळ्यामध्ये आता हे रविराजांना सांगू इच्छिते. उद्या केस आहे, केसच्या वेळेला हिने अडकायला, असं म्हणत ती रविराजांना सगळं सत्य सांगते. रविराजांना सत्य सांगितल्यावरती मग मात्र आता इकडे खूप मोठा धमाका होतो. रविराज म्हणतात, काय तन्वी आणि तिकडे गेले आणि ते कशासाठी, मला तर काहीच कळत नाहीये. यावरती ती सांगते, मला खूप चिंता वाटते, जर या सगळ्यामध्ये आता इकडे त्यांनी काही केलं तर खूप मोठी अडचण होईल. यावरती रविराज म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी तिच्यासोबत बोलून घेतो. इकडे तोपर्यंत पुन्हा एकदा अर्जुनला भेटायला सायकॅट्रिस्ट येतात. अर्जुनला मुळातच कळत नाही की सायकॅट्रिस्ट परत का आलेले आहेत आणि अर्जुन म्हणतो, काय झालं डॉक्टर, काही प्रॉब्लेम आहे का? तर डॉक्टर सांगायला लागतात, खरं तर प्रॉब्लेम वगैरे काहीच नाही आहे, पण एक ना मी तुम्हाला अपडेट द्यायला आलो आहे. म्हणजे तुमच्याकडे दामिनी देशमुख आल्या होत्या आणि त्यांनी तुमच्याकडे हे मागितले होते रिपोर्ट, पण तुम्ही रिपोर्ट दिले नाहीत, म्हणून मला लाच खायला सांगून त्यांनी पैसे जेवढे हवेत तेवढे मागून रिपोर्ट माझ्याकडे मागितले. पण या सगळ्यामध्ये एक मोठी चूक त्यांनी करून ठेवलेली आहे आणि ती चूक त्यांना खूप भारी पडली आणि त्याच्यात म्हणजे माझ्याकडे आता हे मी सायकॅट्रिस्ट असलो तरीसुद्धा मी एक सुजाण नागरिकसुद्धा आहे आणि म्हणून मी माझ्या रिपोर्टमध्ये बदल केलेला आहे आणि तोच बदल तुम्हाला द्यायला आलो आहे. आता तो बदल इतका जबरदस्त असतो की या सगळ्यामध्ये इकडे अर्जुनला हातामध्ये खूप मोठा पुरावा दामिनीच्या विरोधात पण लागतो. म्हणजे आता साक्ष द्यायला तयार झालेले असतात डॉक्टर साहेब की दामिनी त्याला खरेदी करू इच्छित होती आणि प्रियाच्या बद्दलचं अजून एक सत्य. अर्जुनच्या हातात तर विन विन सिच्युएशन आणि लॉटरी असते. इकडे केसच्या आधी प्रिया दामिनीला भेटायला जाते. दामिनी म्हणते, मूर्ख मुली, मला ते रिपोर्ट कळलेत काय आहे ते, मी माझे सोर्सेस कामाला लावलेत, तू इतकी मूर्ख असशील असं मला वाटलं नव्हतं. कोर्टामध्ये मला तुला कदाचित खोटं सिद्ध करायला लागेल, तेव्हा कोऑपरेट कर. प्रिया रविराजांना येऊन भेटते. बाबा, ही दामिनी माझ्या आता जीवावरती सुटली, ती मला कोर्टात खोटं सिद्ध करणार आहे. रविराज म्हणतात, ज्या वेळेला ती ॲक्शन घेईल त्यावेळेला मी आहे, तू काळजी करू नकोस. तिने जर का तुला खोटं सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तर त्या क्षणाला तुझी साक्ष रद्द होण्याची जबाबदारी माझी, तू बिलकुल काळजी करू नकोस, असं म्हणत मग मात्र रविराज या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे प्रियाच्या बाजूने उभं राहायचा निर्णय घेतात खरा, पण तरीसुद्धा रविराजांना बाकीचं सत्य काहीच माहिती नसल्यामुळे तो हा निर्णय घेतात. पण ज्या वेळेला बाकीचं सत्य समोर येणार असतं त्यावेळेला रविराजांना धक्का बसणार असतो. आता कोर्टात केस उभी राहते, कारण अर्जुनने दुसऱ्याच दिवशीची तारीख घेतलेली असते आणि त्यामुळे कोर्टात केस उभी राहिल्यावरती दामिनी सांगते, सगळ्यात पहिलं ओपनिंग स्टेटमेंट तिला द्यायला सांगितलं जातं की मॅडम तुम्ही तुमचं ओपनिंग स्टेटमेंट द्या.
असं म्हटल्यावरती दामिनी तिचं ओपनिंग स्टेटमेंट देण्यासाठी उभी राहते आणि दामिनी सांगायला लागते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मला साक्षी शिकरे यांना बोलवायचं आहे. साक्षी शिकरे हिला बोलवल्यावरती साक्षीची थोडीफार तब्येत आता नॉर्मल झालेली असते आणि ती साक्षीला सांगते, तुला जे काही बोलायचं आहे म्हणजे आता त्या रात्रीबद्दल ते तू सांगू शकतेस. यावरती साक्षी सांगते, खरं तर मला वेगळंच सत्य सांगायचं आहे. असं म्हणत साक्षी आता सांगायला लागते, मी त्या रात्री तिकडे नव्हतेच, पण ही प्रिया मधुकर उर्फ आता तन्वी किल्लेदार ही त्यानंतर मला ब्लॅकमेल करत होती, कारण एकदा मी तिला अप्रोच झाले होते. हो, मी मान्य करते तिचे आणि माझे संबंध होते. ती आणि मी आम्ही आधीपासून भेटत होतो. त्यावेळेला तिला माहिती नव्हतं की ती रविराजांची मुलगी आहे. त्यामुळे पैशासाठी ती आता मला भेटायची, माझ्याकडून पैसे घ्यायची. कारण इकडे समजलेलं असतं दामिनीला की पैसे घेतानाचा CCTV footage आता त्या कॅफेमधला अर्जुनला सापडलाय. त्यामुळे आपली बाजू सेफ करण्यासाठी आता प्रियाला बळीचा बकरा बनवला जातो. आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागते साक्षी की हो, हिने या सगळ्यामध्ये आता मला रंगे हात म्हणजे तिने मला आता पैसेच मागत होते. ती मला सांगत होती की तू आश्रम घ्यायला आलीस ना, आश्रम घ्यायला तू आलीस तर या सगळ्यामध्ये आता मी कोर्टात सांगू शकते की तूच विलासचा खून केलास. असं म्हटल्यावरती मग मात्र आता मी तिला पैसे देत बसले आणि म्हणून हिच्यामुळे मी या केसमध्ये अडकले. कित्येक वेळा येऊन आता तिने आमच्याकडे वेडेचाळे केलेले आहेत. कित्येक वेळा येऊन तिने काय काय व्हिडिओ बनवले. तुम्ही तिचा जर का मोबाईल बघितलात ना तर त्याच्यामध्ये एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ प्रियाने ॲक्च्युली आता इकडे बनवलेला असतो, तो म्हणजे पूर्णपणे आता तिला ब्लॅकमेल करण्यासाठीच. आणि कारण आता या सगळ्यामध्ये तिने ब्लॅकमेल करण्यासाठी बनवलेला व्हिडिओ हाच तिच्याविरुद्ध पुरावा असतो. महिपतने सांगितलेलं असतं की हिने या सगळ्यामध्ये आम्हाला ब्लॅकमेल करण्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला की यांनीच आता विलासला मारले आणि मला ब्लॅकमेल करतायत, आणि हाच आता पुरावा नष्ट करण्यासाठी मोठा डाव खेळलेला असतो. आता प्रियाने हे गडबड, प्रिया सांगायला लागते, मला या सगळ्यामध्ये अडकवलं जातंय, मला अडकवलं जातंय, मी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकत चाललेली आहे, मला खूप मोठी भीती वाटत आहे, मला वाचवा जज साहेब, मला या सगळ्यामधून वाचवा, मी आता माफीची साक्षीदार बनायला तयार आहे. आणि अर्जुन हाच पॉईंट पकडतो, बोला तन्वी किल्लेदार, तुम्हाला या सगळ्या प्रकरणात अडकवलं जातंय, आता जे काही खरं आहे ते बोला, तुम्ही मला तुमचा वकील समजा, कारण काहीही झालं तरी तुम्ही बऱ्याच नात्याने माझ्या सिनियरची मुलगी आहात, या सगळ्यामध्ये माझ्या घरची सून आहात आणि मी या सगळ्यामध्ये तुम्हाला एकटं पडू देणार नाही आहे. जे काही तुमच्या विरुद्ध कारस्थान होतंय ते कारस्थान तुम्ही बोला, मी ते कारस्थान उघडकीला आणायला बांधील आहे. असं म्हणत अर्जुन आता तिला इमोशनली बरोबर आपल्या ताब्यात घेतो आणि मग प्रिया घडाघडा बोला. प्रिया सांगायला लागते, हे खोटं बोलतायत, उलटी सिच्युएशन आहे. अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, या सगळ्यामध्ये आता मी कोर्टासमोर आधी डॉक्टरांचे रिपोर्ट दाखवू इच्छितो आणि मग तन्वी किल्लेदार यांची साक्ष घेऊ शकतो. यानंतर अर्जुन कोर्टासमोर रिपोर्ट आणतो. ज्या वेळेला अर्जुनने कोर्टासमोर रिपोर्ट आणल्यावरती अर्जुन सांगतो, मुळातच तन्वी किल्लेदार साक्ष देतील, ती साक्ष खरी आहे हे सांगण्यासाठी हे रिपोर्ट कारणीभूत आहेत. आणि रिपोर्टमध्ये दिल्यावरती आता इकडे जज साहेब ते रिपोर्ट पाहतात.
तर त्या रिपोर्टमध्ये असतं ते म्हणजे या सगळ्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की तन्वी किल्लेदार या खोटं बोलत आहेत, या खोटं बोलत आहेत, त्यांच्यावरती कोणाचा तरी प्रेशर आहे. हे एक स्टेटमेंट आणि दुसरं म्हणजे दामिनीने अर्जुन इकडे आता डॉक्टरांना केलेलं ब्लॅकमेल. हे दोन रिपोर्ट कोर्टासमोर आल्यावरती आता इकडे दामिनीची उलट तपासणी. दामिनीला आता इकडे जज साहेब विचारायला लागतात, मॅडम तुम्ही या सगळ्यामध्ये डॉक्टरांना ब्लॅकमेल केलं? यावरती दामिनी म्हणते, हे बघा मी ब्लॅकमेल नाही केलं, पण माझ्या जो साक्षीदार आहे त्यांनी तिकडे जाऊन काय सांगितलंय हे मला कळल्याशिवाय केस लढायला मला कसं सोपं पडेल आणि म्हणून मी हे सगळं केलं, याच्यामध्ये माझा काही दोष नाही, पण तन्वी किल्लेदार या खोटारडे आहेत असं म्हणत दामिनी आता केस प्रियावरती उलटवत असता अर्जुन म्हणतो, बोला तन्वी किल्लेदार, आता तुम्हाला कोणतंही ऑप्शन नाही आहे. जर तुम्हाला तुमची बाजू सत्याची करायची असेल तर तुम्हाला खरं बोललं पाहिजे. असं म्हटल्यावरती प्रिया आता बोलायला लागते, मी सगळं खरं सांगणार आहे, डॉक्टर म्हणतायत ते खरं आहे, मी स्टेटमेंट बदलली कारण मला खोटं बोलायला या लोकांनी भाग पाडलं, माझ्यावरती खूप प्रेशर आणलं. याआधी मी प्रिया मधुकर होते त्यावेळेला खरंच मी काही पैशांच्या अडचणीत होते आणि त्यासाठी मी यांची मदत करायचं सांगितलं, पण ही मदत नाही तर त्यांनी मला पाणी कापायला सांगितलं होतं, कधी वीज कापायला, अशी मदत केली मी त्यांना. पण त्यानंतर मग आता खुनाचं हे जेव्हा घडलं तेव्हा ते मला ब्लॅकमेल करायला लागले की तू या सगळ्यामध्ये खरं खरं सांग, नाहीतर तुझ्या वडिलांना येऊन आम्ही सगळं हे सांगू. आणि म्हणून मला या सगळ्यामध्ये आता खूप हे खोटं बोलायला लागलं आणि त्यामुळे मी माफीची साक्षीदार बनू इच्छिते असं म्हणत हो मी खोटं बोलले, कारण त्या रात्री जे घडलं ते सगळं भयानक होतं. मधुभाऊंनी खून केलेलाच नाही तर खून केलाय तो म्हणजे साक्षी शिक, मला माफ करा, मी माफीची साक्षीदार व्हायला तयार आहे असं म्हणत प्रिया माफी मागते आणि माफी मागत प्रिया या सगळ्यामध्ये गुन्हा कबूल करते. दामिनी सपशेल हरलेली असते आणि अर्जुन जिंकलेला.